अभिलाषाला लागले डोहाळे, सोहळे पूर्वी ती पहा. अभिलाषाला लागले डोहाळे, सोहळे पूर्वी ती पहा. अभिलाषाला लागले डोहाळे, सोहळे पूर्वी ती पहा.
येत्या श्रावण महिन्यामध्ये सोळा वर्ष पूर्ण होऊन सतराव्या वर्षामध्ये जागर ग्रुप यशस्वीपणे पदार्पण करणार आहे. त्यामध्ये आई तुळजाभवानीची कृपा आणि तुम्हा समस्त रसिकांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, म्हणूनच आम्ही इथवर येऊन पोहोचलोय. जागर ग्रुप अंतर्गत डोहाळे जेवण, बारसे, मंगळागौरीचे खेळ, हळदीची पारंपरिक गाणी, श्रीमद भागवत देवी भागवतामध्ये विशेष कार्यक्रम आणि विविध भागवत सप्ताहामध्ये संतांच्या भारुड गवळणींचा विशेष कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम आम्ही सातत्यानं सोळा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर सादर करत आलो. तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो, अभिमान वाटतो की या प्रत्येक कार्यक्रमामधून आपल्या रूढी परंपरा खूप छान आहेत आणि आपल्या रूढी परंपरा, आपली संस्कृती, आपले संस्कार जतन करण्याचा आम्ही आमच्याकडून आटोकाट प्रयत्न करत आलो आणि यापुढे आमचा हा प्रयत्न असा चालू राहील.